अशोक हत्तुरे यांना प्रयोगशील शेतकरी पुरस्कार प्रदान. अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील प्रगतशील शेतकरी अशोक नागप्पा हत्तुरे यांना प्रयोगशील शेतकरी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, परमपूज्य जयगुरुशांतलिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, माजी नगराध्यक्ष शोभा खेडगी, अक्कलकोट एज्युकेशन सोसायटी चेअरमन बसलिंगप्पा खेडगी, माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दिलीप सिद्दे, उपाध्यक्ष अशोक हारकुड, सचिव सुभाष धरणे, महेश हिंडोळे, गुरु पाटील, राजू करवीर, सद्दाम शेरीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. अक्कलकोट येथील खेडगी स्कूल सभागृहात अक्कलकोट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन कैलासवासी शिवशरण खेडगी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त शिवशरण भूषण पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या सोहळ्यात रुद्देवाडी येथील प्रगतशील शेतकरी अशोक हत्तुरे यांना प्रयोगशील शेतकरी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. अशोक हत्तुरे यांना हा पुरस्कार मिळाल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे.